Que agora é ah, é don't que ah. आजचा लोकसत्ता आजचा लोकमत सगळी महाराष्ट्राची वर्तमानपत्र काढून बघा तुम्ही प्रत्येक वर्तमानपत्रात एकच गोष्ट आली आहे हेडलाईन हे अग्रलेख आहेत की महाराष्ट्रातलं सगळ्यात मोठं स्कॅम मोठ्या याच्यासाठी म्हणते नंबरनी अनेक मोठी झाली पण लाडकी बहीण आई वडिलांनंतर सगळ्यात पवित्र नातं कुठलं असतं तर ते भाऊ आणि बहिणीचं पवित्र नातं असतं त्या पवित्र नात्याचा सगळ्यात मोठा अपमान जर कोणी केला असेल तर त्या महाराष्ट्राच्या सरकारने केला आहे पाच चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा स्कॅम आहे हा आणि ह्याची इन्क्वायरी याच्यासाठी एक तीन गोष्टी केल्या पाहिजेत एक तातडीने एक व्हाईट पेपर या सगळ्याचं ऑडिट आणि ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे याचं कारण असं की माझे काही प्रश्न आहेत महाराष्ट्र सरकारला की दोन कोटी अडतीस लाख महिलांना तुम्ही ही योजनेचा लाभ दिला त्याच्यातला आत्ता सव्वीस लाख म्हणजे दहा टक्क्याहून जास्त महिला या पहिल्या टप्प्यात इलेक्शन झाल्यानंतर बरोबर त्यांनी त्याच्यातून काढलेले आहे माझा प्रश्न आहे काल तुमच्याच चा सगळ्या चॅनलवर दाखवण्यात आलं की ह्याच्यात पुरुष देखील आले आपण एक एक टप्प्याने घेऊया मला सांगा हे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर हेच भारतीय जनता पक्ष आमची चेष्टा करायची बघा तुमचे प्रधानमंत्री कैलासवासी राजीव गांधीजी म्हणायचे की एक रुपया इथून जातो आणि दहाच पैसे पोचतात हे आम्ही ऐकलेलं आहे त्याच्यानंतर जेव्हा मनमोहन सिंग साहेबांचं सरकार आलं तेव्हा डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरचं पहिली योजना कोणी सुरू केली तर ते प्रधानमंत्री कैलासवासी मनमोहन सिंग साहेबांनी केली त्याच्यानंतर अर्थातच ती भारतीय जनता पक्षाने यशस्वीपणे एनडीए सरकारनी केली हेही मी मान्य करते पण ह्या पार्श्वभूमीवर जर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे डायरेक्ट पैसे जातात ते पुरुषांच्या अकाउंटमध्ये कसे गेले मग बँक डिपार्टमेंट कुठ कसं हे केलं हा प्रश्नाचं उत्तर द्यावं लागेल डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर शंभर टक्के पैसे दुसऱ्यांनीच नेले ना म्हणजे मग जर अकाउंट पुरुषाचं होतं मग महिलांचे पैसे पुरुषांच्या अकाउंटमध्ये गेलेच कसे आणि तुम्हाला सांगते जेव्हा लाडकी बहीण योजनेचे जे सांगतायत आधार कार्ड द्यावं लागतं बँकचे डिटेल्स द्यावे लागतात प्रूफ द्यावं लागतं मग हे सगळं प्रूफ देताना मग हे तुम्ही या ठिकाणी गेलंच कसं हा दुसरा तिसरा मुद्दा आपल्या सगळ्यांची मुलं फॉर्म भरतात शाळेचा पॉईंट वन पॉईंट वन पर्सेंट मार्क नाही मिळाला तर तो फॉर्म रिजेक्ट होतो विम्याचा योजना शेतकरी विम्यासाठी फॉर्म भरतो तो रिजेक्ट होतो स्कॉलरशिपसाठी मुलं फॉर्म भरतात तो रिजेक्ट होतो मग लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुषांनी आणि जे त्यांच्या सगळ्या रिक्वायरमेंटमध्ये बसत नाहीत असे पण फॉर्म मग त्या सिस्टमनी रिजेक्ट कसे नाही केले मग ही सिस्टम ही तंत्रज्ञान कुठलं काढलं डिजिटल इंडिया होतं ना मग डिजिटल इंडियाच्या तंत्रज्ञानामध्ये विम्यात शेतकऱ्याला रिजेक्शन होतं महिलांना मुला मुलांना अडमिशनमध्ये रिजेक्ट मुलं होतात त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही डॉक्टरकडे जाता ती कुठली योजना महाराष्ट्र सरकारची त्याच्यात आयुष्यमान आयुष्यमानमध्येही त्याच्यात लोक रिजेक्ट होतात म्हणजे आरोग्याला रिजेक्ट शिक्षणाला रिजेक्ट त्याच्यानंतर विमाला रिजेक्ट मग लाडकी बहीण योजना इलेक्शनच्या बरोबर तीन महिने आधी कशी काय लाडकी बहीण योजनेनी आत्ता जे रिजेक्ट केले त्यांना आधी रिजेक्ट केलं नाही हे स्कॅम नाही तर काय आहे त्याच्यानंतर तीन महत्त्वाच्या स्कीम आहेत शिक्षण आरोग्य आणि महिलांच्या आधी स्कीम या तिन्हीला खटे याचे नंबर माझ्याकडे आहेत मी तुम्हाला देऊ शकते म्हणजे आरोग्य शिक्षण आणि महिलांच्याच बाकीच्या स्कीम त्या सगळ्या स्कीमला कट दिला आहे आणि महाराष्ट्र सरकारने स्वतः कबूल केले जे तुमच्या सगळ्या चॅनल्सनी दाखवलं की हे लाडकी बहीण योजनेमुळे जो रोड आला त्याच्यामुळे आम्ही हे कट केले जे मी म्हणत नाही आहे सरकारची कबुली आहे त्यानंतर शेतकरी शिक्षक कॉन्ट्रॅक्टर तिघांच्या आत्महत्या गेल्या काही महिन्यात झाल्या आबा पाटलांनी असेंब्लीमध्ये महाराष्ट्राच्या कबूल केलं की दर तीन तासाला जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च म्हणजे फक्त दोन हजार पंचवीसचं मी सांगते जानेवारी फेब्रुवारी आणि मार्च तीन महिन्यामध्ये साडेसातशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या तीन महिन्यात म्हणजे हिशोब काढला तर दर तीन तासाला महाराष्ट्रात एक शेतकऱ्याची आत्महत्या होते विचार करा तू आणि कर्जमाफी करणार झाली नाही आता या सगळ्या परिस्थितीत हा सगळा या लाडक्या बहीण योजनेचा लेखा लोखा जो बहिणींना पैसे दिले आनंद मी त्या स्कीमचं स्वागत करते पण त्याच्यात जर भ्रष्टाचार होणार असेल आणि तो छोटा मोठा नाही आहे चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम भ्रष्टाचार या स्कीममध्ये झाला ह्या पहिल्या टप्प्यातला आहे अजून किती नावं करतील आता ही इलेक्शन आलं आणि काय स्कीम या स्कीमचं होईल याचं उत्तर माझ्याकडे नाही पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती ही गंभीर आहे हे मी एकटी म्हणत नाही आहे राज्यातल्या अनेक मंत्र्यांच्या स्टेटमेंट्स तुमच्या सगळ्या मीडियामध्ये आलेले आहेत आणि सरकार कबूल करते आणि डेटा स्टिक्स लावडर दॅन वर्ड्स म्हणजे डेटाच सांगतोय ना आपल्याला त्याच्यामुळे या मी विनंती करते महाराष्ट्र सरकारला की याच्यावर एस आय टी बसवा आणि मला प्रश्न पडतोय की ज्यांनी फॉर्म भरून कोण घेतले आणि कसे घेतले आणि हे सव्वीस लाख फॉर्म पहिल्या टप्प्यात रिजेक्ट कसे नाही झाले मग कुठलं सॉफ्टवेअर होतं कुठली स्कीम होती स्कीमचा हे हे सॉफ्टवेअरपासूनच घोटाळा आहे ना हा काही छोटा मोठा घोटाळा नाही आहे आणि हा घोटाळ्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल हे पूर्ण सरकार त्याला जबाबदार आहे आणि त्यांचंच म्हणणं आहे की हे सगळ्यात चांगलं चालणारं डिपार्टमेंट आहे तर महाराष्ट्र सरकार आहे की त्यांचं महिलांचं डिपार्टमेंट हे सगळ्यात चांगलं चालतं आणि त्याच्यातच चार हजार आठशे कोटी रुपयाचा जर घोटाळा निघत असेल आणि चुकीच्या पद्धतीने ही कामं झाली असतील तर त्याला जबाबदार महाराष्ट्रात संपूर्ण सरकार आहे आणि ह्याचं उत्तर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना द्यावंच लागेल काही तर फॉर्म म्हणणं आहे आणि काही कारवाई एकतर माझं आदिती तटकरे या एक युवा नेत्या आहेत त्यातून एक महिला आहे त्याच्यामुळे मी आदिती तटकरेवर कधीही काहीही आरोप प्रत्यारोप करणार नाहीत कारण का मला माहिती आहे सरकार कसं चालतं आणि तुम्हाला आठवत असेल की मंत्री, मंत्री हे सरकारची जेव्हा स्कीम आणावून झाली तेव्हा सगळ्यात पुढाकार कोण करत होतं त्यातले मंत्री उपमुख्यमंत्री हे कार्यक्रम ड्राईव्ह करत होते त्याच्यामुळे एक महिलेवर मी आरोप करणार नाही मी त्या महिलेला त्याच्यासाठी जबाबदार ठरणार नाही तो सरकारचा प्रोग्रॅम आहे सरकारची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि सरकारनी त्याचं उत्तर दिलं पाहिजे आता पुरुषांनी याची जबाबदारी घेतली पाहिजे कारण का हा सरकारची जबाबदारी नाही आहे बघा तुम्हाला मठ पद हवं असतं ना किंवा लिडरशिप हवी असते ना तेव्हा लिडरशिपनी अशा वेळीच आपल्या मंत्र्यांचं पारदर्शकपणे आणखी चूक आपल्याकडून झाली असेल तर आपल्या युवा मंत्र्यावर ढकलायचं नाही त्याची जबाबदारी तिथल्या मोठ्या मंत्र्यांनी जे प्रशासनात आहेत ज्यांनी निर्णय घेतला त्या कॅबिनेटची त्याची जबाबदारी आहे ह्याची जबाबदारी पूर्ण महाराष्ट्राच्या कॅबिनेटची आहे कारण का हा घोटाळा त्या कॅबिनेटनी अप्रूव्ह केलेला आहे नाही पहिली मला असं वाटतं हा राज्यातला विषय आहे राज्यानी पहिलं आम्हाला व्हाईट पेपर ऑडिट आणि इन्व्हेस्टिगेशन याची कमिटमेंट द्यावी आणि ते पारदर्शकपणे झालं पाहिजे चार हजार आठशे कोटी रुपयाचा हा स्कॅम आहे त्यामुळे हे पहिलं आम्हाला उत्तर दिलं आणि समजा महाराष्ट्र सरकारने सहकार्य नाही केलं तर मी केंद्र सरकारकडे पार्लमेंटमध्ये हा इश्यू रेस करतो सांगते ना ते नाही मला सांगता येणार काय पद्धतीने याचं डिस्पर्समेंट झालं काय झालं हे माझ्याकडे उत्तर नाही मी कधीही कुणावर आजपर्यंत कधीही खोटे आरोप केले नाहीत आणि मी करणारही नाही हे माझं राजकारण असत त्याच्यामुळे मी बँक इन्वॉल्व्ह आहे का काय मला माहिती नाही हे बघा जो डेटा महाराष्ट्र सरकार देत आहे त्याच्यातूनच दिसतंय की चार हजार आठशे कोटी रुपयाचा स्कॅम आहे हा मग हे पैसे कुठल्या पुरुषांना गेले कुठल्या कुणाला गेले आपल्यालाच कळणार पण हे काय हे राऊंड ट्रिपिंग होतं चार हजार आठशे कोटी रुपयाचं राऊंड ट्रिपिंग केलंय का असंही असू शकेल आम्हाला नाही माहिती याची उत्तर आपल्याला सरकारने दिली पाहिजे आणि म्हणून याची इन्क्वायरी झालीच पाहिजे आणि मी ह्याच्यात सातत्याने महाराष्ट्र सरकारच्या कष्ट करणाऱ्यांचे पैसे या सरकारनी अशा लोक कुणाला दिलेत याची माहिती आपल्याला आलीच पाहिजे याचं ऑडिट झालं पाहिजे आणि ज्याची कोणीची चूक असेल किंवा ज्याची फायनल सही असेल या अप्रुव्हलसाठी त्याला शिक्षा झालीच पाहिजे ह्या मताची आणि या सगळ्या सुरुवातीला दुर्लक्ष करण्यात तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे लोकसभेनंतरच ही स्कीम आली ना यांना आधी लोकसभेच्या आधी बहिणी लाडक्या नव्हत्या लोकसभेनंतर बहिणी लाडक्या झाल्या आणि स्वतःच कबूल केलंय महाराष्ट्रातल्या अनेक मंत्र्यांनी तुमच्याच चॅनलवर की लाडक्या बहिणीमुळे आम्ही तरलो हा व्हिडिओ तुमच्या चॅनलवर मी पाहिलाय मला कसं कळणार जगात देशात काय चाललंय तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळतं ना या इथे हा मंत्री हे बोलले ते मंत्री ते बोलले त्याच्यामुळे लाडक्या बहिणीच्या मतामुळे आम्ही तरलो हे मी म्हणत नाहीये आत्ताच्या सरकार सरकारमधले मंत्री म्हणले असे अनेक मंत्री म्हणलेत एक नाही कॉन्ट्रॅक्टरचे काही रुपये म्हणून कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतात तुम्ही आकडा जो कोटीचा आहे हा पहिल्या टप्प्यातला आहे अजून किती येईल माहिती नाही आता हे जर या इलेक्शन आणखीन झाली जिल्हा परिषद त्याच्यानंतर अजूनही वाढेल स्कीम बंदही करतील हो नोस या सरकारचं काय सांगता येत मला सांगा शेतकऱ्यांच्या काय परिस्थिती म्हणले होते की नाही सात बारा कोरा करीन सर सकट कर्जमाफी करीन म्हणले होते की नाही इलेक्शनमध्ये झालं का काय झालं आणि बा आर अगो बघा ना आरोग्य आणि शिक्षण किती महत्वाच्या गोष्टी आहेत त्याला दोन्हीला कट दिलं आहे या सरकारने रस्त्यात मंत्री म्हणत तुमच्या पण चॅनलवर सत्तेतले मंत्री म्हणले आम्हाला पैसे मिळत नाहीत मी म्हणत नाही आहे आणि मी खोटे नाटे आरोपी कधी केले नाहीत आणि कधी करणारही नाही इलेक्शन पूर्वी स्क्रुटीनी शिवाय फॉर्म केले गेले त्यामुळे हे सगळं झालं असं कुठली इतिहासामध्ये की, की ज्या शिवाय अरे स्क्रिनीच करून म्हणून तर फॉर्म आहे ना आणि त्या फॉर्म मध्ये लिहिलंय ना आधार कार्ड द्या तुमचं केवायसी द्या सगळं आहे ना त्याच्या मग फॉर्म भरले कोणी आणि चार छोटे आमवठेने हो चार हजार आठशे कोटी रुपयाचा घोटाळा हा नाही तर राऊंड ट्रिपिंग पण केलं असेल कोणी फिरून कुठे गेले पैसे द्यावालाच ठाव आपल्याला माहिती कारण का ते म्हणतात हे पुरुषांना दिले ह्याला याचा सगळ्याची इन्क्वायरी झाली पाहिजे उपमुख्यमंत्री नाही मी म्हणलं सगळं सगळा पूर्ण कॅबिनेट त्याला जबाबदार सगळी कॅबिनेट जबाबदार पूर्ण कॅबिनेट हॅज टू बी अकाउंटेबल बेनिफिशरी सगळे आहेत ना त्याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी मिळून घेताना मग जबाबदारी पण सगळ्यांनीच घ्यायला लागेल एका महिलेला टार्गेट करू नका मी आदिती तटकरे एक युवा नेतृत्व आहे ती एका टीममध्ये काम करते आणि मी आणि आदितीने कधी ना कधी एकत्र काम केले मला माहिती आहे ती एक कर्तृत्वान मुलगी त्यामुळे मी आदिती तटकरेवर कधी आणि मी कुठल्याच महिलेवर असे आरोप करणार नाही कारण का तो निर्णय सगळ्यांनी मिळून घेतलेला आहे एकटीचा नाही आहे तो कृषी मंत्री म्हणतात पाटील आहे इकडे मोठ्या प्रमाणात माझी विनंती आहे आज तुमच्याच चॅनलवर सांगितलं की आज बा उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री मोठा निर्णय घेणार आहे माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की निर्णय घ्या जो माणूस महाराष्ट्राच्या सरकारला भिकारी म्हणतो शेतकऱ्यांना भिकारी म्हणतो असा माणसाने महाराष्ट्राच्या सरकारमध्ये असूच नाही म्हणजे इतके दिवस माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी सहनच कसं केलं हा अपमान हा अपमान तुमचा आणि माझा फक्त नाही आहे हा महाराष्ट्राच्या सरकारचा अपमान आहे हा महाराष्ट्राच्या कष्ट करणाऱ्या रहे, शेतकऱ्यांचा अपमान आहे भिकारी म्हणता तुम्ही त्यांना आणि तुम्हाला त्यांना कदाचित हे सोपं वाटत असेल पण तुम्हाला माहिती आहे की कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जेव्हा या महाराष्ट्राचा मंगल कलश आणला हुतात्म्यांनी एवढं मोठं त्यांचं प्राण बलिदान दिलं एवढा मोठा त्याग केल्यावर महाराष्ट्र स्थापन झाला आणि त्या महाराष्ट्राच्या स्वाभिमानी मराठी माणसाला हे भिकारी म्हणतात कोण समजतात स्वतःला मंत्री आहात म्हणून काही बोलाल त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे आणि पहिली नाहीये हि जर फ्रिक्वेंट सातत्याने माणूस चुका कसं करतं पहिली चूक दुसरी चूक मी समजू शकते अजितदादानी तंबी दिली तरी तिसरी चौथी पाचवी चूक होते चूक ही पहिल्यांदा दुसऱ्यांदा माफ होऊ शकते एकदाच खरं माफ होऊ शकते दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा तो चॉईस असतो आपला आणि अजितदादांनी वारंवार वारंवार सांगूनही मिस माणिकराव कोकाटे चुका करतात त्याचा अर्थ काय काढायचा आम्ही की महाराष्ट्राचा अपमान केला आणि तुम्ही मंत्री झाले राज्याचे नाही चले का सगळ्यांना अरे बस सरकार काय करत होत सरकारी महिलांनी फॉर्म समजा भरले यांनी घेतलेच कसे रिजेक्ट व्हायला पाहिजे होता ना फॉर्म माझा प्रश्न असा आहे की तुम्ही काहीतरी करेक्ट म्हणजे फॉर्म आता मी जर फॉर्म भरला कशासाठी तुम्ही फॉर्म बघून भरा ना कुठलाही एक सेकंडमध्ये रिजेक्ट होतो फॉर्म विम्याचा फॉर्म होतो की नाही शेतकऱ्याचा रिजेक्ट ऍडमिशनचे होतात की नाही रिजेक्ट आणि त्या का आय आय टी आय एम ला कधी चालतं का वशिला कुणाचा तीच सिस्टम आहे ना डिजिटल इंडिया एवढं मोठं एआय आता इथे मी बोलतेय तुमच्याशी संपूर्ण महाराष्ट्रातला प्रत्येक चॅनल लाईव्ह दाखवतं एवढं तंत्रज्ञान पुढे आलंय आता एवढं तंत्रज्ञान असताना एवढं पारदर्शक कारभार असताना चार हजार आठशे कोटी रुपयाचा एवढा मोठा घोटाळा आणि पण बहिणींच्या नावाने अहो त्या पवित्र नात्याचा तरी काहीतरी मान ठेवा दुर्दैवी आणि खूप म्हणजे अस्वस्थ करणार काही दिवसांपूर्वी कॅग चा रिपोर्ट आला कॅगच्या रिपोर्ट मध्ये पण म्हटलं गेलं एक्साइज डिपार्टमेंटने जवळपास एकशे वीस कोटीचा लायसन्स रिन्युअलचा महसूल बुडवला आयर बिला पद्धतीने सत्तर कोटी माफ करण्यात आले तर त्यामध्ये खूप ताशेरे ओढण्यात आले नाही सीएच रिपोर्ट हे सिरियसली घेतलेच पाहिजे जे जे रिपोर्ट येतात त्याची माहिती आणि फॉलोअप मी स्वतः घेते कुठलाही डिपार्टमेंट असू दे म्हणजे एक्साइजचा मी माझा अनुभव सांगते हिंजवडीला म्हणजे माझा लोकसभा मतदारसंघ आहे तिथे शाळेच्या समोर बरोबर शाळेच्या समोर बार आहे मी कलेक्टरांना सांगितलंय की जर तुम्ही ही सगळी जी दुकानं अशी आहेत दारूची जी शाळांच्या समोर आहे हे बघा देश नियम कायद्याने दे चालतो कोण ना तुमच्या मनाने ना माझ्या मनाने तो नियम कायद्याने चालतो जर सुप्रीम कोर्टाचा आणि राज्याचा आणि देशाचा निर्णय की शाळेच्या समोर आजूबाजूला जवळ दारूचं आणि सिगरेटचं दुकान असता कामा नये नाही तुम्हाला चालेल का तुमच्या मुलांच्या शाळेच्या समोर बार चाललेला नाही चालणार ना मग त्या शाळेने का ते सहन करावं कुठलीही शाळा असू दे आणि कुणाचीही असू दे मराठी संपूर्ण त्यांचं एकनाथ खडसेंचं असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये डीजे नाही लेझर नाही घरगुती पार्टीला तुम्ही रेव पार्टी कशी काय म्हणू शकता ते असे म्हणाले की पाळत ठेवली जाते खरंच पुणे पोलिसांच्या कारवाईवरती तुमचा संशय आहे का पुण्यात घटना घडल्या तुम्ही इथे जवळून अनुभवलेल्या आहेत आरोपी सापडायला जवळपास एक एक महिना लागला मात्र घरी जाऊन रेड टाकण्यात आली आणि त्याला रेव पार्टी म्हणण्यात आली याकडे कसं पाहतो हे खूप दुर्दैवी एक तर लोकांच्या कुटुंबात जाणं हे मला तरी पटत आहे म्हणजे हे कुठल्याही म्हणजे एका आपली एक लक्ष्मण रेखा असते प्रत्येकाची आणि आपल्यावर झालेले संस्कार राजनीती एक तरफ आणि आपले वैयक्तिक संबंध एक तरफ कुणा आपली माझी सगळ्यांची वैचारिक लढाई आहे वैयक्तिक लढाई नाही मी कुणाबद्दल ही वैयक्तिक बोलत नाही आणि मी कधी वैयक्तिक कुणाबद्दल बोलणारही नाही हे माझे संस्कारच नाही पण त्याचबरोबर एखाद्या घरामध्ये कोणी काय करतं त्याच्यावर तुम्ही जाऊन रेप पार्टी म्हणून करत असाल तर हे मला असं वाटतं चुकीचं आहे कुणाचं का असेल तो अधिकार सगळे अठरा वर्षाच्या वरचे एकवीस वर्षाच्या वरचे होते ना तिथे सगळे कं म्हणजे स्वतःच गेले होते ना कोणी कोणाला पकडून तर नेलेलं नाही आणि त्या सॅम्पल्समध्ये मा मला नाही वाटत माझ्या म्हणजे वर्तमानपत्रात आलेलं जे आहे त्याच्यात कुठे काय ड्रग हे ते काहीच नाही दिलेलं काहीच नाही आहे त्याच्यात कन्झम्पन नाही आहे काहीच नाही आहे आरोप कसले आणि दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण इतकं गलिच्छ झालंय की एखाद्याच्या नवऱ्याचं पर्यंत हे पोचतं म्हणजे आता माझा नवरा असेल रोहिणीत अनेक असतील भारतीय जनता पक्षाच्या अनेक कर्तृत्ववान महिला असतील शिवसेनेतल्या कर्तृत्वांत महिला असतील काँग्रेसमधल्या कर्तृत्वात आमचे नवरे बरेच जण असे आहेत ज्यांचे आमचे नवरे त्यांचा राजकारणाचा तीळ मात्र काही संबंध नाही दूरदूर तक संबंध नाही अशा किती महिला आहेत या देशात कश्मीर टू कन्याकुमारी आणि सगळ्याच पक्षांमध्ये आता तुम्ही आमच्याबद्दल काही बोलू शकत नाही म्हणून आमच्या नवऱ्यांना अटॅक करणार त्यांचा एक तर राजकारणाशी काही संबंध नाही आणि त्यांचा आमच्या कामाशीही काही संबंध नाही आमच्या कुटुंबांना काही स्वतःचं आयुष्य जगायचा अधिकार नाही त्यांच्यावर तुम्ही खोटे नाटे आरोप करणार इतकं राजकारण झाले आता की तुम्ही आम्हाला अटॅक करणार नाही तर आमच्या कुटुंबाला अटॅक करणार हे खूप दुर्दैवी आणि त्याचा मी जाहीर निषेध करतो आणि अजित पवार यांनी त्यांचा पक्षाचा अंतर्गत प्रश्न एक प्रश्न का, असा आहे की काल तुमचं भाषण ऑपरेशन सिंदूर विषयी अतिशय बॅलेन्स करतो पण काँग्रेसकडून काही जणांकडून असतात प्रणिती शिंदेकडून वगैरे असं म्हटलं गेलं की हे झालंच नाही मीडियाला आताला धरून काही ना काहीतरी प्रोफोपंट हे बघा प्रत एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार असतो डिबेटमध्ये देशासाठी आम्ही पन्नास खासदार एक झालो त्याच्यात काँग्रेसचेही खासदार होते आम्ही म्हणजे ज्या डेलिगेशनमध्ये मला काम करायची संधी मिळाली त्याच्यात काँग्रेसचे दोन वरिष्ठ नेते होते मनीष तिवारीजी आणि आनंद शर्माजी आम्ही सगळे एकत्र म्हणून देशासाठी आम्ही एकत्र आलो होतो जी परिस्थिती झाली आणि मी तुम्हाला खरं सांगू ऑपरेशन सिंदूर ह्याच्यापेक्षा हे ऑपरेशन सिंदूर झालं कशासाठी त्याच्या मागचा इतिहास महत्वाचा आहे ते पहलगामचा अटॅक आणि माझी विनंती आहे तुम्हाला मी कधी पुण्याला गेला ना तर जरूर आसावारी आणि कुणालला भेट आसावारी जगदाळेचे वडील ज्या पद्धतीने गेले त्याची आई आजही आई मी तुम्हाला एक त्यांचा एक पॉडकास्ट देते जरूर तो प्रत्येक भारतीयांनी प्रत्येक माणसानी ज्याच्यात माणूस की जिवंत आहे त्यांनी तो पाहिला पाहिजे काय त्या कुटुंबाची चूक आणि तिला काय उत्तर देऊ मी मी काल माझ्या भाषणात तेच सांगत होते की हे सगळं झालं आर्मीनी चांगलं काम केलं आपण अटॅक केलं सगळं झालं पण आसावरीचे बाबा आणि कुणालचे बाबा यांना नाही ना आपण परत आणू शकत त्यांना काय उत्तर देऊ मी ते मला नेहमी विचारतात ताई त्या आतंकवाद्यांचं काय झालं हा प्रश्न आहे ना अजूनही ते कोण लोक होते चार कुठून आले कुठे कुठून आले कुठून गेले काय झाले अजूनही आपल्याला माहिती नाही त्यामुळे हे खूप चिंताजनक आहे आणि हा सगळा जो डिबेट होता हा फक्त कुणाचा यशाचा नव्हता हो काही घरं उद्ध्वस्त झाली त्याची चर्चा आहे त्याच्यामुळे ते, ते सगळं डिबेट गांभीर्यानेच घेतलं पाहिजे अर्थातच कुठे गेले पैशाचा ऑडिट झालं पाहिजे आणि मिळाले पाहिजेत ना असं कसं होणार चार हजार आठशे कोटी रुपये काय छोटी अमाऊंट नाही आहे ती हे पैसे गेले कुठे आणि मला भीती अशी आहे की हे हे आत्ता सव्वीस लाख कमी केलेत त्याच्यानंतर ते अजून पुढच्या स्कीम मध्ये आणि केले तर आपल्याला अडचण होईल म्हणजे मला भीती आहे की इलेक्शन झाल्यावर आणखीन लोक कमी करतील का कायमेंट कर। ऑपोजिशन ग्लोबल नहीं, नहीं हम सब ने कहा देश पहला देश के बाद राज्य राज्य के बाद पार्टी पार्टी के बाद फैमिली तो हम सब यहाँ जो पहलगाम अटैक के बाद साथ रहे वो देश के लिए रहे ये सब जो हमने किया वो भारत माता के लिए किया देश के लिए किया मैम इसके अलावा साथ साथ डेलीगेशन में मनीष तिवारी जी भी मौजूद थे और आनंद शर्मा जी आनंद शर्मा जी भी मौजूद थे उन्होंने भी अपने तरीके होगी की ग्लोबल स्टेज पर रिकॉग्निशन आपने इंडिया को दिलवाई साथ ही साथ उनका आज ये कहना है कि कहीं ना कहीं जब बोलने की बारी आती है तो कांग्रेस साथ में बोलने नहीं दे रही है क्या कहना है वो अंतर्गत का, तो वो कांग्रेस का अंतर्गत का बोला है ना कांग्रेस किसको पार्लियामेंट में डिबेट करवाएगी वो कांग्रेस डिसाइड करेगी हमारे पार्टी का हम डिसाइड करे कांग्रेस का कांग्रेस वो नहीं पता मुझे वो कांग्रेस का अंतर्गत मामला है ठीक है कांग्रेस का अंतर्गत दो तीन सवाल खड़े हुए कांग्रेस लोकसभा में चल राज्यसभा में आपसे शुरू होगी एक की ट्रम्प ने और अमेरिका ने मध्यस्थता की विदेश मंत्री हो या रक्षा मंत्री उन्होंने साफ साफ कह दिया की कोई मध्यस्थता नहीं हो इसके अलावा ये सवाल भी खड़े किए जा कि रहे जैसे के संजय राउत जी ने भी कहा राजनाथ सिंह ने कहा नहीं मेरे ख्याल से आज भी और दो आने चाहिए अमित शाह जी भी बोलेंगे प्रधानमंत्री जी बोलेंगे राहुल जी बोलेंगे प्रियंका जी बोलेंगे अखिलेश भैया बोलेंगे तो बहुत डिबेट आगे भी बढ़ेगी तो देखते माननीय प्रधानमंत्री का एक बार पूरा

नेशन एंड वी ऑल गिव होल हार्टेडली वी गिव इट बिकॉज इट वॉज नॉट अबाउट आर आइडियोलॉजीज इट वॉज अबाउट माई कंट्री मैं सरकार जो कह रही है, कि है कि वो सही दुर्ण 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 मेरे ख्याल से डिबेट अभी चल रहा है डिबेट पूरा तो होने दीजिए उसके बाद विस्तार से बात करेंगे थैंक यू नो पार्लियामेंट जाना है क्या